हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून, शुभ दुपार आणि welcome back to my channel. आणि आज चाललोय भर दुपारी. इकडं कोण आहे? आई आहे. आई बसले निघून आणि माझा दर्श तिकडं झोपी गेलाय. सकाळी लवकर उठला होता, तर आता दुपारचा मस्तपैकी झोपला तो, लवकर निघून झोपलाय. तर आज भर दुपारून चाललोय, भर दुपार उन्हातून. मला पण थोडं बोबडं येतंय बोलायला. तर रोड ट्रीप करत चाललोय निजवा टू muscat. आईला दिवसा बघायचं होतं काय आहे काय नाही. मागे एकदा संध्याकाळी गेलेलो आणि दर्शची नाटकं चालू होती, त्यावेळेस रीनाने विरल नव्हते. तर आज चाललोय रोड ट्रीप करत निजवा टू मस्कतला. तर चला आमच्याबरोबर तुम्ही पण सामील व्हा. आणि चला तिकडं दोघं जण ते निघून तयार आहेत. सचिन जेवायला बसलेत, ते पण झोपले होते. मला म्हटले की तुम्ही निघून तयार व्हा, मग मी उठतो आणि मी तयार होतो. चल चल आई, जायचं ना पप्पांना भेटायला?
हा, चला निघूया. हा, निघूया.
आई तयार आहे एकदम.
पाकिस्तान.
काय बोलायचं बोलताय?
नाही काय, उमानी मिलिटरीवाल्याची आई. ते बघ कितीतरी गाड्या गेल्या. चहा घेतलाय त्यांना, पुण्याच्या अमृततुल्यची आठवण आली आहे.
पुण्याची आठवण, पुण्याची चहा, अमृततुल्य चहा.
अमृततुल्य किती घोट असतात त्याच्यामध्ये?
<laughs> चार घोट असतात, चार फक्त प्यायल्यावर.
हा, दशुकाचे मला
आणि कितीला कप भेटतो तो?
10 रुपये.
10 रुपयाला.
14.
श्रीवर्धनला पण आहे आपल्या.
कुठे झाला आता शिफ्ट झालाय?
आपण नाही बनवू शकत अमृततुल्य चहा.
बाजारात आहे. हा, बाजारात आहे, भाजीवाल्यांच्या लाईनलाच आहे तो.
बाजारात झालाय.
वडापाववाला नाही, इगडीचा, त्याच्या बाजूलाच आहे.
चहाचा मसाला, लवंग, मिरची.
मसाला असतो ग वेगवेगळा.
हो, आणि घट्ट.
ही आणि बरीचशी लोक फिल्टर चाय करतात.
वडापावाला निगडीचा पहिला तो इथं होता ना, चौकात होता ना?
तिकडे गेला दुसरा आहे तो, पुणेकर पुणेकर काहीतरी आहे.
कालसूरचा.
किती वाटलं गाडी थोडा मसाला असतो.
आणि तुला डोंगरांमध्ये काय फरक वाटतोय सांग आता.
आमचे डोंगर खुसखुशीत बाळा.
जोरात.
आमचे डोंगर खुसखुशीत, मातीचे डोंगर आणि खडक घट्ट, एकदम मस्त मस्त खडक, दगड, काळा दगड.
इकडं पण सगळं असाच आहे.
पाऊस पडला की लगेच माती आपली खाली येते, ती दडी पसरतात लगेच. यांना किती मोठं स्टेशन तरी निघत नाही दगड.
पण आपण काय काय दगड मजबूत नाही, असा भुसभुशीत आहे. काय रे?
आणि आज कुठल्या गावाला श्रीवर्धनचा काही मुंबई आली.
<laughs> इचकी आहे, इचकी.
इचकी इचकी किती स्टेशन जाणार आहे?
इचकी. अजून बरंच स्टेशन जाणार आहे तू, दमू नको. बचू का रे तू असा?
झोपते झोप
झोप मग झोप.
डेली डेली प्रवास झाला मग कंटाळा येतात. हा इकडं पोलीस स्टेशन आहे इचकीचा. हा बघ वरती. आता आपल्या मगाशी गाड्या होत्या त्या मिलिटरीच्या होत्या.
हा हा हा.
समकी माझी भूक झाली. आम्ही इथपर्यंत येतो आतून, तिकडनं आतून एक रोड आहे.
आंटीने काय दिलं तुला का?
कधी
काय?
इकडे मला वाटतं सचिन पाऊस पडलेला म्हणून हे बघ हिरवे हिरवे आहे सगळे डोंगरांवरती, हिरवळ आहे थोडी थोडी. हा हा हा, सुखाचा प्रवास, शांततेचा प्रवास. हा तुला झोप येतं?
झोपला.
हर्षू झोपला, मावशी झोपली, मामा झोपला, सगळे झोपले. अगं डोंगर बघ एवढा बघ, इकडे जाम झाड आहेत.
ना.
झाला बघ, त्या डोंगराच्या पायथ्याशी लोक घरं बनवतात. एवढ्या टायमात ऐकतंय. लास्ट टाइम हिराला तर इथं आम्ही बिर्याणी खायला बसलेले.
इंग्लिश वाचता नाही येतं मग
नाही तेवढा नाही.
ते ते
येतं वाचता मी तर बोलताना नाही ताई. मला वाटलं पुण्याला राहून थोडं आता जरा शिकले असेल थोडा टाइम. एक विकेट, दोन विकेट, बाकीचे सगळे विकेट जागे आहेत. झोप यायला लागली. मागे इथं सचिन आपण जेवायला बसलो. सूर्य मस्तपैकी मावळतो डोंगरांच्या मधून. उंच उंच डोंगर आहे, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश एकदम हलका असा पडतोय.
वा वा वा. नाही, वारा भरपूर सुटला, त्याच्यामुळे गाडी बघ ती हलते एकदम. त्या बाबळीची झाडं सगळी हलतील. हा रोड केला तो एकदम चांगला केला. विदाऊट सिग्नल कुठं पण आतमध्ये शिरतायत.
हा.
आता एक्सप्रेस वे पकडला, ठीक आहे.
हो का?
हा हा बघा, एक म्हणजे बाहेरूनच सगळ्या गाड्या जाते.
हा.
हा सेम तुला असं वालवंटासारखं वाटत नाही पिक्चर मध्ये बघितल्यासारखं? हा, तर बाहेरच्या बाहेर रोड म्हणजे बाहेरच्या बाहेर गाड्या जातील आपल्याला, गर्दी नाही गर्दी. सगळीकडे मस्त बनवलेलं वाळवंट. सगळीकडे खडवा खडवी गेलेले बघ. म्हणजे माती बिती पडायला नको ना म्हणून तो असं हे करून ठेवलेलं आहे हो.
त्यांनी प्लास्टर करतात बघ.
हा, साईडला तिकडे प्लास्टर करताय म्हणजे पडणार नाही खरडवून ठेवणे.
आता प्लास्टर कसं बनवलं की माती पडत.
तो कधी कधी असा फुसफुशीत असतं ना साईडला, म्हणून ते व्यवस्थित हे करून ठेवलेलं. हा मॉल ऑफ muscat, आपण आलेलो ना सुट्टीमध्ये बकरीदच्या.
हा.
हा मॉल ऑफ muscat
मस्त.
बाहेरून बघ केवढा असं वाटतं, पण तुला वाटला केवढा आहे तो? मोठा आहे ना.
मग
महलब महलब बोलतो तो, महलब muscat. काय ना महलब muscat, तो इकडची भाषा बोलायला. <laughs> अरेबिक महलब Oman, महलब muscat. हे बिल्डिंग बघ तिकडनं दिसत. आपण हा ब्रिज वरूनच तिकडे आता हे कुरूम येईल ना सचिन? हा बरोबर, हाच ब्रिज वरून आपण इकडे रिटर्नला येत होते. बरोबर बरोबर. इकडं रोडचं काम पण चालू आहे. सिटी बहुतेक पोचलाय. 5-10 मिनिटाचा रस्ता आहे. इकडे सगळे कारचे शोरूम आहेत मोठे मोठे.
10 मिनिटाच्या गाडीमध्ये रस्ता चालायला किती लागतो.
सगळ्या कंपन्या कारच्या इकडे आहेत, या साईडला सगळे आहेत. सुरुवात होत आहे.
साईड पण इकडनं.
आमच्या आई हे सांगताय काय डायरेक्शन देत आहे.
डायरेक्ट.
सगळे कारचे शोरूम आहेत मोठमोठे. असं नाही की तिकडं पण आहेत, आमच्या तिकडे पण छोटे, हे सगळे इकडे मोठे मोठे आहेत. त्यांच्या ब्रांच तिकडे आहेत छोट्या छोट्या. हा कोणता एरिया तुझे नाही माहिती? कुरुमचाच कुरियात अमिरात. आता वादी अदा येत आहे. वादी अदाईचा खास म्हणजे रुईमध्ये आत्ता नाही, रुईमध्ये नाही, सॉरी, हमरियामध्ये आलो. शॉर्टकट आहे रुईला जाण्याचाच. इथं सगळी करून बंगाली दिसते, पूर्ण बंगाली, पाकिस्तानी.
असतात तरी सगळं सुरुवात झाली माणसाची.
इथे कसं स्ट्रीट आहे ना, त्याच्यामुळं लोक गाडीपेक्षा चालत जातात. पार्किंगचा इश्यू. बघ कोणीतरी ठोकलं नाही गाडीला. गरमी आहे म्हणून कमी आहेत लोक. आता थोड्या वेळानं बघ. मलबारवाले आलिया भट. हे कमी कर ना तुझ्या हातावरती. हे बघ सगळा कपडा मार्केट.
कल्याण ज्वेलर्स आहे इथं मोठा. त्याच्यानंतर इथं बॉम्बे स्वीट आतमध्ये प्लाझासारखा आहे, मक्का बिझनेस सेंटर. Then कल्याणचे अमिताभ बच्चन, कटरीना कैफ. इकडे झेन आहेत, लोकल मार्केट. जसा मुंबईला रस्त्यावरती कसा असतो. हा दमास आहे मोठा. हा लुलू रुईमधला. हा कल्याण ज्वेलर्स प्लस बाजूला. मस्कतला येऊन पोचलेलो, सगळेजण शॉपमध्ये बसलेलो, पण पुढे खूप कस्टमर होते, त्याच्यामुळं सगळेजण शांत बसले होते, कारण गिराईक म्हणजे कस्टमर पहिलं असतं. तिकडं असं असतं, कस्टमर येतात ते की बघायला जास्त जण असतात पण घ्यायला कमी असतात किंवा घेतच नाही. त्याच्यामुळे इथं कोणी कोणाला उलट नाही म्हणत जरी नाही घेतला तर, कारण कस्टमरचं काम असतं बघणं. नाही पटलं तर तो निघून जातो. पण कधी कधी लोक असं टाईमपासला पण घुसतात एसीची हवा खायला, गरमी असते म्हणून असं आहे. तर ठीक आहे, प्रत्येकाची आवड निवड. तर आम्ही तिथेच असंच उभं होतो प्रत्येकजण. आई बिचारी कोपऱ्यामध्ये बसली होती, बसायला जागा पण तिथे कमी होती. दोन स्टूल होते, त्याच्यावरती बसलेलं तिघंजणं. बाजूला एक छोटासा पाटलासारखा म्हणजे पाटासारखा बसायला कोपऱ्यात, तिथं आई बसली होती. बस आम्ही बघत होतो इकडे दुकानात कधी कस्टमर जात आहेत नाही, आम्ही कधी पप्पांजवळ बोलतो असा झाला होता प्रत्येकाचं. मस्त एकदम चांदीच्या वस्तू होत्या तिथे लावलेल्या. विरल इकडे तिकडे नुसतं दिवलत होता दिवल्यासारखा. आईच अशी म्हणते. सचिन तिथं होते उभे, वार्ता करत होते. पप्पा कस्टमर बरोबर होते, त्यांना काय पाहिजे काय नको. ह्याच्यातले तर दोन कस्टमर अक्षरशः पिऊन आलेली, पण काय आर्ग्यू नाही करू शकत त्यांच्यासमोर जास्त. थोडा टाईम तिथे थांबले थांबले, नंतर निघूनच गेले. बस आई बिचारी वाट बघत होती, पप्पा कधी फ्री होते, मी कधी त्यांच्याजवळ वार्ता होत्या. संध्याकाळ तशी झालंच होते. आम्ही आधी मार्केटमधून जाऊन आलेलो, कारण पप्पांच्या इथं आल्यावरती असंच असतो, कस्टमर असल्यामुळे बोलायला भेटत नाही. बोलायला जातो तोपर्यंत कस्टमर येतात, घेतात नाही घेतात ती वेगळी गोष्ट असतं, पण कस्टमर आल्याच्यानंतर गिऱ्हाईकाला म्हणजे दाखवायला तर लागतोच आपल्याला. तर बस आई बरोबर होते मी.
आएगा तो सब, लेकिन मैं क्या बोलता है, वो देख के ये नहीं आएगा, आप समझ गए ना?
उसके लिए क्या आएगा?
कुछ नहीं है, कुछ नहीं आएगा. 2 रियाल में क्या आएगा? कुछ नहीं आएगा.
उसको 2 रियाल आता है बस.
हाँ, बस, और क्या?